चला, आज तुमच्यासोबत मी एक रेसिपी शेअर करणार आहे, ती चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं याची. तर चला, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे अर्धा किलो chicken आहे. हा लेग पीस आणलेला आहे, तनयला चाल तनयत चाललेलं chicken लेग पीस पाहिजे म्हणून त्याच्यासाठी खास आणला. आता स्वच्छ chicken स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आलं लसूण पेस्ट टाकले एक चमचा, दीड चमचा मीठ टाकलं आहे. आता चवीप्रमाणे टाका, थोडंसं जास्तच टाका कारण खारं अळणी असतं ते खूप चवीला छान लागतं. अर्ध लिंबू पिळून टाकले आणि दीड चमचा हळद टाकले. तर हळद जास्त टाका कारण कलर खूप छान येतो. इकडे बारीक कांदा मी फोडणी द्यायसाठी ठेवला आहे आणि कोथिंबीर आता टाकते मॅरिनेशनमध्ये चिकनमध्ये आणि नंतर ते मॅरिनेट करायला ठेवूया. तुम्ही यामध्ये दही टाकू शकता, पण शक्यतो मी नाही दही टाकणार कारण थंडीचं वातावरण आहे त्यामुळं. आणि असं छान मिक्स करून घेते. आणि मी मऊ न मऊ म्हणजे असतं ना तर ते नव्हतं आणलं, मिक्स आणलं होतं, हड्डी वगैरे असतं तर ते छान लागतं त्यामधलं आणि शरीरासाठी पण आपल्या पण आरोग्यासाठी चांगलं असतं. तर काय केलं आहे, chicken मॅरिनेट करायला ठेवलेलं दहा मिनटं. नंतर क आता पातेलं गरम केलं आहे. पातेल्यामध्ये तीन पळे किंवा तीन चमचे तेल टाकले. नंतर त्यामध्ये आता कांदा बारीक चिरलेला टाकला, चांगलं हलवून घेतला. आता आपल्याला हे ना गोल्डन गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचे, म्हणजे जास्त पण करपवायचं नाही. नॉर्मली पुढे बघायलाच तुम्ही ह्या असा कलेला कलर आला आहे. तर जास्त मी करपवत नाही, असाच कांदा मी भाजते, खूप छान लागतो असा कांदा. आता आपण यात यामध्ये आहे तर ते चिकनचे पीस टाकून घेऊयात. तर हळद जास्त टाकल्यामुळे कलर बघा किती छान आला आहे आणि जास्त हळद म्हणजे दोन चमचे कमीत कमी टाकायचे, खूप छान लागतं. आणि जो अळणीला घट्टपणा असतो ना तर तो खूप छान येतो. आता लेग पीस होता तर त्याचं काय करावं ते समजत नव्हतं, पण ते तंदूर आहे तर ते मी कधी बनवलं नाही तंदूर, एकदा करायचे आहे ट्राय, पण बघूया. तणाचं तेच चाललेलं तंदूर करायचं आहे, पण मी ते ते सुक्यामध्ये तेच टाकणार होते आणि देणार होते त्याला. आता ते तो तर काय एवढं खाणार नाही, पण त्याचं चाललेलं लहान मुलांचं असतंच ना शेवटी. तर चला, आळणी बघा किती भारी त्याला पाणी सुटलं. आता एक ताट ठेवते त्याच्यामध्ये, जे आपण मॅरिनेट केलेलं chicken होतं ना त्यामध्येच पाणी ओतून तर तेच गरम करायला ठेवलं आहे. त्या ताटामध्ये ओतायचं, थोडंसं पाणी गरम होऊन द्यायचं आणि मग जे पाणी गरम झालं ना की मग ते पाणी आहे तर ते आपल्याला जो आळणीचा आळणी आहे ना तर त्यामध्ये ओतायचं आहे. तर याला पण बघा किती भारी पाणी सुटलं आहे. फक्त एवढंच की जास्त जास्त हलवायचं नाही. आता हे chicken आहे ना तर ते तुम्ही कुकरमध्ये पण तीन शिट्ट्यामध्ये करू शकता, पण हे असं आहे ना तर ते आपण जेव्हा पाणी ओततो ना, कुकरमध्ये केलं की एकदम पाणी ओततो, तर मी पण कुकरमध्येच करते शक्यतो, पण हे असं chicken आज चिकनची क्वांटिटी जास्त होती त्यामुळे मी पा ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये करायला घेतलं आहे. आणि आळणी पण असतं तर ते पण जास्त काढायचं होतं त्यामुळं. तर असं जर पातेल्यामध्ये आपण आळणी हे करायला ठेवलं ना, chicken शिजवायला ठेवलं ना तर आळणी जास्त निघतं आणि जो चिकनचा खारा आपण जो म्हणतो ना, मेन जो रस असतो ना, तर तो पातळ भाजीमध्ये तिखट जेव्हा करतो ना त्यामध्ये वापरायला जास्त भेटतो आणि त्याच्या त्यातूनच खूप जास्त पाणी न ओतता फक्त आळणीच्या ह्याच्यावरच भाजी खूप छान लागते, त्यामुळेच मी जास्त पाणी ओतले. आता ही दुसरी वेळ झाली पाणी ओतायची, अजून एकदा मी पाणी ओतून घेणार आहे आणि खूप जास्त असं आळणी आता होणार आहे तयार माझ्याकडे. तर तर बघू शकता आता इकडं मी मसाल्याची तयारी करून ठेवले, खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, कांदे दोन मोठे आणि आलं. तर एका साईडला आपलं chicken शिजतं आहे तोपर्यंत एका साईडला मी आता हे मसाले आहेत सगळे भाजून घेते. तुम्ही धने धनं वगैरे असतं तर ते पण भाजून घेऊ शकता, कोण खडे मसाले भाजून घेतात टाकतात, पण हे आपण घरगुती पद्धतीने बनवायचं आहे, खूप छान लागतं हे. असं बनवून बघा तुम्ही एकदा. तर खोबरं सर्वप्रथम पहिलं भाजून घेतलं आणि आता हे तुम्ही काय करता, फक्त कांदा भाजून घेता आणि बाकीचं जिन्नस जे आहे म्हणजे टोमॅटो वगैरे ते कच्चं टाकतात. तसं न करता काय करायचं, आलं, लसूण आणि टोमॅटो कांद्यासोबत भाजून घ्यायचं. इतकं भारी लागतं ना, खरंच ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा किंवा ही ट्रिक एकदा तुम्ही ट्राय करून बघा. आता हे सगळं आहे तर ते थोडंसं अर्धा पळी तेल टाकून भाजून घ्यायचं. तेल टाकलं म्हणजे कांदा लगेच भाजतो आणि त्या कांद्याला पण तेल सुटतं चांगलं, त्यामुळं आणि भाजीला पण तेल सुटतं त्यामुळं. तर बघा कांदा, लसूण आणि टोमॅटो एकदम छान असं भाजलं गेलं आहे. आता हे सर्व एका ताटामध्ये काढते आणि थोड्या वेळासाठी आहे तर ते थंड होऊन देते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. तर एका साईडला आहे तर ते आपलं chicken वगैरे शिजलं आहे तोपर्यंत बघा रस्सा किती घट्ट आणि किती भारी झाला आहे. तर आपला लेग पीसचा निम्माच राहिला, निम्मा तर गेलेला आहे. त्यामुळे मला कधी कधी लेग पीस आवडत नाही, कारण ते कसं तंदूर केलं तर ठीक आहे, पण ते असं जर शिजायला आपण ठेवलं ना लेग पीस वगैरे, ह्या हे लेग पीस तर ते काय होतं शिजण्या ते त्याचा म्हणजे गाळ होऊन जातो, त्यामुळं मी लेग पीस शक्यतो जास्त आणत नाही. तर आता चला आम्हाला आळणी आवडतं म्हणून आळणी जास्त काढून ठेवलं आणि नंतर पातळ भाजी तयार करायला घेते. आता पातळ भाजी चिकनचा रस्सा तयार करायला घेते. तर चार पळी तेल टाकलं आहे पातेल्यामध्ये आणि मसाला टाकून घेते आणि छान असं भाजून घेते. तर फोडणी देताना हे असं कलर तेल उडताना ते मला अजिबात आवडत नाही, पण ते वरच्यावर मी लगेच पुसून घेते. आणि जास्त करून मसाला आहे तर मी लांबच लांबूनच टाकते, कारण काय होतं की एकदम हे होतं अंगावर उडतं आहे का काय आणि भीती वाटते मग अशी हे व्हायची त्यामुळं. तर चला मसाला आहे तर काळं तिखट आहे ना आपलं, तर ते अडीच चमचे टाकून घेतलं आहे. तुम्ही लाल तिखट असतं ते पण टाकू शकता, पण आता आपलं घरगुती मसाला आपण काळा म्हणजे घरी बनवतोच आपला एक वर्षाचा, तर त्यामुळे ते तो मसाला टाकला आहे काळा मसाला अडीच चमचा आहे आणि अर्धा चमचा आहे तर ते चिकन मसाला टाकला आहे. चिकन मसाल्याला पण खूप छान चव लागते.
तर ते पण टाकून छान असं भाजून घेते. आता बघा तेल किती सुट सुटत चाललं आहे. पहिलं होता मसाला तो घट्ट नव्हता, पातळ होता. आणि नंतर नंतर तुम्ही हलवाल ना तसं तसं ते हे होत जातं, घट्ट घट्ट होत जातं आणि खाली चिकटत नाही. जोपर्यंत खाली चिकटत नाही तोपर्यंत जेव्हा खाली चिकटत नसेल तर तेव्हा समजायचं की आपला मसाला जो आहे ना तर तो छान भाजला गेलेला आहे. तर छान मसाला असा भाजला आहे आपला. आता त्याच्यामध्ये आता आपण टाकायचं आहे जे अळणी सूप होतं ना तर त्या अळणी टाकून घ्यायचं. आणि त्यामध्ये पीस जास्त नाही, शक्यतो सुक्यामध्येच पीस जास्त ठेवते मी. आता अळणीमध्ये पातळमध्ये फक्त दोनच पीस ठेवते, कारण शक्यतो पातळ आपण पितोच जे असतो सूप ते, आणि सुक्यामध्ये आपण जास्त टाकलं तर ते चवीला पण छान लागतं सुक्का. तर चला इकडे पातळ रस्सा आपला तयार झाला आहे आणि खूप सुंदर आत्तापासूनच तर्री त्याला यायला लागले. आवश्यकतेनुसार मी पाणी ओतले आणि इकडे एका साईडला मी आता उकळायला ठेवते पातळ रस्सा. आणि इकडं आहे तर ते कढईमध्ये तेल गरम केलं, दोन चमचे दोन पळी तेल टाकलं सॉरी, आणि नंतर त्यामध्ये टाकलेला आहे ते म्हणजे मसाला. एक पळी मोठी मसाला टाकून घेतला आहे जो आपण बा बारीक केलेला मिक्सरमध्ये तो. तर आता त्यामध्ये एक चमचा फक्त मी हे टाकणार आहे, अर्धा चमचा एक चमचा काळं तिखट आणि अर्धा चमचा चिकन मसाला टाकून चांगलं हलवून घेते. आणि छान हे पण आहे तर ते तेल हे होईपर्यंत सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर आपला मसाला शक्यतो पहिला आपण भाजून घेतला आहे सगळे, त्यामुळे आत्ता काही एवढी भाजायची गरज नसते, पण भाजलं तर खूप छान लागतो. तर आता हे भाजला आहे चांगला मसाला, त्याला तेल पण सुटलेलं. आता त्यामध्ये मी हे chicken आहे तर ते टाकलेलं आहे आणि बघू शकता सुंदर असं कलर पण आत्ताच त्याला भारी यायला लागला आहे. आणि मसाला खूप कमी वापरला आहे मी, कमी मसाल्यामध्ये chicken खूप छान लागतं जे सुक्का आहे ना तर ते. आता ही एक ट्रिक तुम्हाला सांगते, अजून एक दुसरी. तर जे पातळ रस्सा आपण केलेला असतो ना त्यातलं जे वरची तर्री असते तर ते एक पळी त्यामध्ये टाकायची सुक्यामध्ये, आणि जो आतला घट्ट घट्ट मसाला असतो ना तो त्यातला मसाला आहे तर तो एक पळी टाकायचा. त्याने ना तेल पण छान सुटतं आणि रश्श्यामध्ये पूर्ण ते chicken सुक्कं आहे ना तर ते शिजलं जातं आणि चव एक नंबर लागते. तर ही पण ट्रिक आहे, दुसरी ट्रिक आहे सांगितलेली, एकदा ट्राय करून बघा. सुरुवातीला बघा मसाला किती कमी टाकलेला ना, आत्ता बघा किती मसाला छान झालेला आहे, खूप जास्त वाढलेला आहे. तर इकडे बघू शकता आणि जे पातळ सूप आहे ना आपलं त्याला त्या उकळलं आहे चांगलं आणि त्यामध्ये आता मी टाकलेले आहे कोथिंबीर. आता इकडे ह्यामध्ये पण टाकून घेते आणि छान असं सुक्याला पण तर्री सुटलेली आहे, कोथिंबीर टाकून चांगलं हलवून घेते आता. तर रेसिपी आपली ही अशी तयार झालेली आहे हलवून. आता थोडंसंच थोडा वेळ ठेवायचं झाकण ठेवून आणि नंतर आपण सर्व करायला घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे, कलर पण भारी आला. ही रेसिपी आहे ना तर तुम्ही एकदा नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा. तर जवळून दाखवते बघा, सुरुवातीला मसाला किती कमी होता आणि नंतर किती वाढला आहे ते. तर रस्सा आहे ना तर पातळमधला तो थोडा सुक्यामध्ये टाकायचा, त्यामुळे चव आहे ना ते एक नंबर येते आणि चवीला पण खूप सुंदर लागतं. तर गॅस बंद करून घेते आणि आपले सुक्का आणि चिकन रस चिकन सुक्का आणि चिकन रस्सा तर ते आहे, तर ते आपण सर्व करायला घेऊया. तर बघू शकता छान असं मस्त मस्त गरमागरम भाकरी भातासोबत कांदा टोमॅटोसोबत लिंबू घेऊन छान असं आम्ही तर आता ताव मारणार आहोत. तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करून घ्या. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.